शिवसेनेच्या विदर्भ आणि नाशिकमधील शिवसंपर्क अभियानाच्या तारखा आज जाहीर झाल्या आहेत. चौदा मे आणि पंधरा मे रोजी विदर्भ तर एकोण अठरा आणि एकोणीस मे रोजी नाशिकमध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे. आज उद्धव ठाकरेंच्या अध्यक्षतेखाली shivsena भवनावर बैठक झाली. दरम्यान मराठवाड्यातील सत्तावीस आमदारांनी या अभियानाकडे पाठ फिरवल्यानं उद्धव ठाकरे या आमदारांची खरडपट्टी काढतील अशी चर्चा होती.
ही चुकीची बातमी.
एक वेगळा विषय आहे सध्या shivsena shivsena विरुद्ध शिवसैनिक विरुद्ध भाजप कार्यकर्ते एकमेकांना भिडतायत. काल डोंबिवलीतही प्रकार झालाय, आज सामनाची होळी झालेली आहे. काय नेमकी परिस्थिती, काय भाष्य आहे तुमचं?
सामनाची होळी करणं, सामना पेटवणं, कारण ज्वालामुखीच आहे ना. ज्वालागृही कोठारावरती ठिणगी टाकल्याशिवाय ती पेटणारच नाही. आम्ही धगधगतेच आहोत. ज्याला चटके बसतात सामनाचे ते जाळण्याचा प्रयत्न करणार, पण जाळताना जे जाळतात त्यांना त्यांचे हात सुद्धा त्यांनी होरपळणार नाही, त्याची काळजी घेतली पाहिजे सगळ्यांनी. कालच्या सामनामध्ये जो जाळला असं म्हणतात, महाराष्ट्राचे एक मंत्री, भाजपाचे नेते विनोद तावडे यांचं कौतुक करणारा अग्रलेख होता. मी कोणाला जाळलं नक्की?
दानवेंच्या प्रकरणावर संजय राऊत यांची आपण प्रतिक्रिया पाहिलेली आहे. काल सामनाच्या पेपरची होळी ही कल्याण डोंबिवलीमध्ये करण्यात आली होती. आज बैठक झालेली आहे उद्धव ठाकरेंची. आपल्यासोबत याविषयी अधिक माहिती देण्यासाठी प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आहेत. पंकज, शिवसेनेच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं?
आज शिवसेनेच्या नेत्यांची, उपनेत्यांची आणि संपर्क प्रमुखांची बैठक होती. या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी shivsena जी आहे ती आता अधिक आक्रमक होणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे shivsena आता राज्यभर मी कर्जमुक्त होणारच असं अभियान सुरू करणार आहे आणि या अभियान अभियानांतर्गत जे दौरे केले जाणार आहेत शिवसैनिकांकडनं, त्याच्यातला पुढचा टप्पा हा चौदा आणि पंधरा तारखेला विदर्भामध्ये असणार आहे.
हम्म
तर अठरा आणि एकोणीस तारखेला जो आहे शेतकऱ्यांच्या बाजूनी shivsena जी आहे ती नाशिकमध्ये जे आहे ते मोठा मोठा संवाद शिबिर घेणार आहे, लोकांशी संवाद साधणार आहे, शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. एकोणीस तारखेला उद्धव ठाकरे स्वतः शेतकऱ्यांचा मेळावा जो आहे तो नाशिकमध्ये घेणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या संघटित करण्याचा प्रयत्न आता शिवसेनेकडनं सुरू केला जातोय. आतापर्यंत साधारणपणे शिवसेनेवरती आरोप केले जायचे की shivsena ही ग्रामीण भागामध्ये जी आहे ती फार लक्ष दिलं जात नाही किंवा ग्रामीण भागाकडे शेतकऱ्यांकडे फार लक्ष दिलं जात नाही. मात्र आता आजच्या बैठकीमध्ये प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचा, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांपर्यंत प्रत्येक ठिकाणी पोहोचा अशी जी आहे ती shivsena पक्षप्रमुखांकडनं जे आहे ते आदेश देण्यात आले आणि त्याच्या अनुषंगाने जी आहे ती पुढची आंदोलनं आणि पुढची जी व्हिजिट्स असतील किंवा भेटी असतील त्या केल्या जातील.
हम्म धन्यवाद पंकज दिलेल्या माहितीबद्दल. शिवसेनेच्या या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा होऊन या संदर्भातली भूमिका ठरवण्यात आलेली आहे.